नमस्कार, मी डॉक्टर मनाली DESHPANDE. परत एकदा आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पंचकर्माविषयीची माहिती घेतली, त्यातली पाच कर्मे कुठली आणि त्यांची माहिती आपण मागच्या व्हिडिओत घेतली. आत्ताच्या व्हिडिओत आपण बस्ती पंचकर्माबद्दलची माहिती घेणार आहोत. बस्ती म्हणजे काय, बस्ती कोणी घ्यावा आणि इनिमा आणि बस्ती यामध्ये काय फरक आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर पण करा. बस्ती ही आयुर्वेदातली अर्धी चिकित्सा असं सांगितलेली आहे. आयुर्वेदानुसार बस्ती ही वातावरची खूप महत्त्वाची चिकित्सा आहे. आयुर्वेदानुसार पावसाळ्यामध्ये वाताचा प्रकोप होतो, म्हणजे वात पावसाळ्यामध्ये वाढतो. तर हा वात कुठे राहतो, तर वात हा पक्वाशय, कटी आणि अस्थि या प्रदेशी वात राहतो. म्हणजे ज्यांना सांधेदुखीचा त्रास आहे त्यांचं दुखणं ह्या काळामध्ये वाढतं. म्हणजे साधारण पावसाळ्यात वाताचा त्रास आपल्याला जास्त प्रमाणात दिसून येतो. बस्ती म्हणजे गुदमार्गाद्वारे औषधीयुक्त तेल किंवा काढा हा पक्वाशयामध्ये सोडणे. याचे दोन प्रकार आहेत, एक म्हणजे अनुवासन बस्ती आणि निरूह बस्ती. अनुवासन बस्ती म्हणजे औषधीयुक्त तेलाचा वापर केला जातो, तर निरूह बस्ती म्हणजे औषधीयुक्त असा काढा आपण बस्तीमध्ये वापरतो. बस्ती ही वाताच्या विकारामध्ये ज्यांना सांधेदुखीचा त्रास आहे, रुमॅटॉइड आर्थरायटिस, वातरक्त, कटिशूल, त्याचबरोबर P C O D, इन्फर्टिलिटीसारखे डिसीज यामध्ये, त्याचबरोबर वेगवेगळे त्वचाविकार जे वाताशी संबंधित आहेत अशामध्ये आपण बस्ती वापरतो. बस्ती ही दोषानुसार आणि प्रकृतीनुसार वेगवेगळी दिली जाते, म्हणजे त्यातल्या काढ्याचं आणि तेलाचं प्रमाण हे बदलतं. तसेच निरोगी व्यक्तीने जर बस्ती करायची असेल तर ती साधारण पावसाळ्यात करावी, कारण या काळी वाताचा प्रकोप असतो आणि ही बस्ती केली तर वर्षभर वाताचे विकार होत नाहीत असं म्हणता येतं. तसेच ज्यांना आजार आहे कुठला तर त्यांना जर बस्ती करायची असेल तर ती प्रकृतीनुसार आणि दोषानुसार आपण बाराही महिने बस्ती करू शकतो. बस्ती ही साधारण सोळा ते सत्तर म्हणजे वयवर्ष सोळापासून ते सत्तर वयवर्षापर्यंत आपण बस्ती करू शकतो. सोळाच्या आधी देखील बस्ती करता येते, पण ती प्रकृतीनुरूप आपण करतो. याचबरोबर बस्ती आणि इनिमा मधला फरक काय तो बघूया. इनिमा हा साधारण पोट साफ होण्यासाठी दिला जातो, म्हणजे एखाद्याचं जर पोट साफ होत नसेल तर ते इनिमा दिल्यावर पोट साफ होतं. पण बस्ती ही चिकित्सा साधारण ज्या व्यक्तीमध्ये वात वाढलेला आहे किंवा ज्याला कुठला आजार झालेला आहे त्यासाठी आपण करतो. त्याचबरोबर ज्यावेळी आपण तेलाची बस्ती देतो त्यावेळी पक्वाशयातला वात कमी होतो, तिथे एक स्निग्धता निर्माण होते आणि ओव्हरऑल शरीरातला शरीरात त्याचा खूप चांगला फरक आपल्याला दिसतो. तसेच ज्यावेळी आपण काढ्याची बस्ती वापरतो त्यावेळी वाताचं खूप चांगल्या प्रकारे शमन होतं, त्याचबरोबर शोधन होतं आणि शरीरामध्ये एक डिटॉक्स केल्यासारखं आपल्याला जाणवतो. तसेच बस्तीमध्ये आपण पूर्वकर्मामध्ये स्नेहन आणि स्वेदन करतो, म्हणजे पूर्ण अंगाला तेल लावतो, त्याचबरोबर वाफ पण देतो. आयुर्वेदानुसार पूर्वकर्म केल्यावर जी शाखागत जी दोष आहेत, म्हणजे आपल्या शाखेमध्ये जे दोष आहेत ते कोष्ठात येण्यात मदत होतात मदत होतात आणि ते दोष आपण बस्तीद्वारे बाहेर शरीराच्या बाहेर काढतो.
हा साधारण फरक इनिमा आणि बस्तीमध्ये आहे. याचबरोबर स्थानिक कर्मामध्ये जानुबस्ती, कटिबस्ती, मन्याबस्ती, हृदयबस्ती असे बस्तीचे प्रकार येतात, जे त्या त्या भागानुसार वात कमी करण्याचं काम करतात आणि तिथला जो आजार आहे तो कमी करण्याचं काम करतात. तसेच स्त्री व पुरुष वंध्यत्वामध्ये आपण उत्तरबस्ती म्हणून एक प्रकार करतो. यामध्ये स्त्रियांमध्ये योनी मार्गाद्वारे गर्भाशयामध्ये तेल किंवा तूप सोडलं जातं, जे वंध्यत्वावर खूप छान काम करतं. जर पावसाळ्यात डिटॉक्स करायची इच्छा असेल तर बस्ती जरूर करून घ्या आणि त्या अनुषंगाने जी पथ्य वैद्य सांगणार आहेत ते पण पाळा. जर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये आणि एका नवीन शास्त्रोक्त माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.